हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी इंदुबाई माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आज सकाळ सकाळ मस्त सोमवारचं श्रावणी सोमवार आहे, आजचा चौथा सोमवार आहे, तुम्ही बघू शकता. आणि आजची कसं मस्त असं सकाळ सकाळची देवपूजा केली मी, प्रसन्न वाटते सकाळ सकाळी देवपूजा केल्यानंतर. लवकर उठायचं, घरचं झाडझूड करायचं, पारसं आरसं करायचं, सगळं स्वच्छ सा करून मग आंघोळ बिंघोळ करून मी देवपूजा केली. हे बघू शकता तुम्ही. देवपूजा करून मग ही महादेवची पिंडीला मी अभिषेक करून घेते. आणि अगोदर पाण्यानं करायचं, नंतर दुधानं करायचं, परत पाण्यानं करायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत म्हणत ह्या ओम नमः शिवायच्या मंत्राचा जप करत करतच आपण अभिषेक करायचं. मग मग आपल्या मनातल्या मनात म्हणायचं ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत मग हे अभिषेक करायचं, अभिषेक करायचं. मग अभिषेक झाल्याच्या नंतर परत स्वच्छ पा हे करायचं, पाण्याने एकदा करायचं, पाण्याने एकदा करायचं. मग हे बघ, पाण्याने पण करताना तसं तेच म्हणायचं, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचं म्हणत आपलं ज हे जप करतच आपण महादेवाचे अभिषेक करून घ्यायचा. दुधात तुपाचं म्हणा किंवा पंचामृताचं म्हणा किंवा असं साध्या प तुम्हाला नसलं तर काही नसलं तर तुम्ही साध्या पाण्यानं सुद्धा अभिषेक करून घेतला तर काही हरकत नाही, ते सुद्धा तुमचा महादेव स्वीकारल. पण काही असं काही नाही तेच पाहिजे हेच पाहिजे तसलं काही नाही. मग हे करायचं, करून झाल्याच्या नंतर ना आपण व्यवस्थित स्वच्छ क कोरड्या कपड्यांना महादेवच्या आपली जी काही पिंड आहे ना ती ना त्या घरातली स्वच्छ त्याला पुसून घ्यायची, कोरडा करून घ्यायचं. कोरडं करून घेऊन मग आपण मग नंतर आपण त्याला एक तुम्ही एकाच्याकडे चंदन असलं चंदन लावता घेऊ शकता, इबीत काय जे काय असेल ते लावून घेऊ शकता. माझ्याकडनं इबीत भस्म होती, ते भस्म मी लावून घेते, बघू शकता तुम्ही. मी भस्म लावून घेते, भस्म लावून घेतले, भस्म लावून घेऊन नंतर कसं आहे ना, मग आता आता महादेवाला हळदी कुंकू चालत नाही, म्हणून तर आपण हळदी कुंकाचं काही त्यांना करायचं नाही, आणि त्याच्यामुळं मग मी चंदनाचा टीका लावून घेते. तुम्ही बघू शकता असं मस्त असं चंदनाचाच टीका लावायचा. चंदनाचा टीका लावला ना मग ते महादेवाला अत्यंत प्रिय आवडते महादेवाला. आणि कसं आज हे आहे गोकुळाष्टमी पण आहे, श्रावणी सोमवार पण, सगळा योग जुळून आला आहे, त्याच्यासाठी ना मग आज सगळ्यात शुभ दिवस मानला जातो. मस्त असा एकदम दिवस आजचा लई चांगला आहे. आता त्या हे बघा बघू शकता तुम्ही, माझं सगळं झाल्यानंतर मग मी अशी ही वस्त्रमाळ करून घेतल्या, वस्त्रमाळ होऊन घेते. आणि वस्त्रमाळाला कसं हळदी कुंकू लावायचं नाही, करायचं नाही. आणि महादेवाला हळदी कुंकू चालत नाही, तुम्हाला मी अगोदरच बोलले, हळदी कुंकू लावून घ्यायचं नाही, फक्त पांढरं फुलं किंवा धोत्र्याचं फुलं, धोत्र्याची शेंग हेच व्हायचं. आणि चला माझ्याकडं कसं मला पांढरे फुलं भेटले नाही ते काय नाही, म्हणून आता मग मी हे जे काय फुलं मला भेटले जे उपलब्ध असतील माझ्याकडं त्याच फुलानं मी हे बघा बा असं मी ताट ह्या पद्धतीनं सजवून घेतले. आणि एक चार पाच फुलं मला भेटले ते तेच मी वाहून घेणार आहे. आणि आता बेल वाहून घेते. आणि बेलाचं कसं तुमच्याकडं जितके बेल असतील तितके तुम्ही वाहून घेऊ शकता. अकरा, एकवीस, एक्कावन्न म्हणा किंवा एकशे आठ अशी ह्या पद्धतीने बेल व्हायचे. ते महादेवाला जास्ती शक्यतो एकशे आठ व्हायचं, तर पण श एकशे आठ बेल भेटणं कठीण आहे, भेटू शकत नाही. तर मग त्याच्यामुळं ना जितके आपल्याकडे असतील तितके तुम्ही वाहून घ्यायचे. माझ्याकडे अकरा बेल पान आहे, ते मी अकरा बेलाचे पान वाहून घेते. आणि असं सरळ पान ठेवायचं ना, असं पालथा पान ठेवून घेऊन ह्या पद्धतीनं आपण पान वाहून घ्यायचा महादेवाला. आणि कसा भोळा भाव देव मला पाव, कसं मनात भाव भक्ती असला ना देव आपोआप आप पावतोय. आणि सगळ्यात लवकर पावणारा, लवकरात लवकर आपल्या मनोकामना पुरा करणारा, लवकरात लवकर आपलं गाराणं ऐकणारा म्हणला तर भोळाशंकर महादेव आहे आपला. महादेवाला तुम्ही मनाभावापासून, तुम्ही श्रद्धेपासून जरा तुम्ही पूजा केली, त्याची सगळं अभिषेक केलं तर ते आपोआप आपली पूजा शिव करते, ते आपलं पूजा आलाच आपल्याला फळ भेटतंय. बघू शकता माझ्याकडे थोडे पा फुलं, दोन चार फुलं भेटले होते स्वस्तिकचे ते पण, मग तेच फुलं मी असे वाहून घेतले, बघू शकताय. मग जास्ती काय माझ्याकडे फुलं भेटले नव्हते काय नाही, मग ते आता कुठं मी आज हे केलं नाही. मग आजची आहे ते जवसाची शिवामोठ आहे, तुम्ही बघू शकता. आणि शिवामोठ वाहताना ना शिवामोठ कधीच कोरडी व्हायची नाही, थोडंसं ओलंसं करून शिवामोठ वाहून घ्यायची. हे असं करून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणून हे वाहून घ्यायचं. हे महादेवा माझी शिवामोठ ईश्वरा देवा, माझ्या मनातल्या इच्छा सर्व पूर्ण कर रे देव देवा, असं म्हणून तुम्ही हे शिवामोठ वाहून घ्यायचं. जर तुम्हाला हे मंत्र म्हणता नाही आलं असलं तर ना फक्त तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा सुद्धा जप केला तरी सुद्धा चालेल, असं काही नाही. तेच म्हणावं, ते तुम्हाला आलं तरी तुम्ही म्हणू शकता, नाही आलं तरी काही हरकत नाही. मग मी असं ह्या माझ्या साध्या सोप्या पद्धतीने मी अभिषेक करून घेतला, तुम्ही बघू शकता. आणि क हे बघा माझ्याकडे असं हे स्टँड आहे, मी असं स्टँड ठेवून घेतलं. स्टँडवरती एक गडू ठेवून घेतले, गळती माझ्याकडे ती गळती आहे ते मी ठेवून घेतले. ठेवून घेऊन मग त्याच्यावरती आता ते ल लोटा भरून पाणी घालते. मग आता कसं आपल्या महादेवाचा अभिषेक थेंब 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 म्हणा असं गळत राहते, त्याच्यामुळं मग असं मग आपली पूजा करायची. पूजा केल्यानंतर कसं आपली मनोभावी पूजा करायची, फक्त आपल्या मनात श्रद्धा पाहिजे, असं बाकी काही नाही. श्रद्धा असली ना आपल्याला आपल्याला फळ पण भेटतं, देव पण पावतो, सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होते. ते कसं मनी नाही भाव देवा मला पाव म्हटलं तरी होत नसते ते काही नाही. भावभक्तीनं तुम्ही सगळे करत जावा ना, आपोआप सगळं तुम्हाला फळ पण भेटतेले, देव पण पावलं. मग हे आजचा कसं श्रावणी चौथा सोमवार असल्यामुळं योग चांगला जुळून आलेला आहे. आज गोकुळाष्टमी पण आहे, गोकुळाष्टमीचा उपास पण आज सोमवारचा उपास पण सगळं आज दोन्ही एकदाच होणार आहेत उपास. आणि कसं जर तुम्ही फक्त जर सोमवार धरत असला तर तुमच्या नेहमीच्या टायमाला तुम्ही जेवण घेतलं तरी चालतंय. अगर गोकुळाष्टमीचा उपास बिपास जरा करत असला ना मग तुम्ही कसं आता रात्री बाराला तर कोण जेवत नाही ते, मग बा कोण जेवतो जेवत नाही, मग सकाळच्याला तुम्ही उपास सोडू शकताय, बघू शकताय. असं मी धूप दीपाची आरती केली चांगलं हे करून.
मग मी माझे अभिषेक पूर्ण केले, हे बघू शकता. आणि माझी चाहू कशी केली आमची, हे बघा महाराजांची मूर्ती कशी काढल्या स्वामी समर्थांची, मस्त अशी स्वामी समर्थांची मूर्ती काढल्या. कसं जमले बघा, तिला पहिल्याच वेळात केल्या पण मस्त असं जमलंय तिला. आणि हे बघा मी शाबू पण करून घेतलाय.
हे बघा मी शाबू पण करून घेतला.
शाबू करून घेऊन आमच्या चाऊच्या पप्पांचं सोमवार उपास असते, त्यांचं कसं बारा महिन्याचे सोमवार असते, श्रावणी सोमवार बिमार काय त्यांच्या नसते का नाही, त्यांचे बारा महिन्याचे सोमवार असते ती, त्याच्यामुळं त्यांनी काय असं हे करत नाही ते काय नाही.
कसं
गडी माणसाला कुठं होते होत नाही, मग त्यांनी फराळ करूनच करतात. आता स सगळे फराळ करतात सोडा, जिकडं तिकडं कामाला जाणार करत म्हणजे कंडिशन कुठं होत नाही काय नाही. खेड्यागावात तेवढं सगळं मानतात करतात, शहर सिटीने तेवढं कोण मानत नाही करत नाही. फराळ करून खाऊनच मग करतात ती. फक्त काय भगरचं तांदूळ तेवढं चालत नाही, भगरीचा भात म्हणते ती, मग त्याच्यासाठी ते करत नाही. तर मग मी हे बघा असं मस्त असं खिचडी करून घेतले. खिचडीला कसं जाडसरच शेंगदाण्याचं कूट वाटून घ्यायचं, शेंगदाण्याचं कूट बारीक करायचं. आणि बारीक जर शेंगदाण्याचं कूट केलं ना मग आपल्या शेंगदाण्याच्या कुटामुळंच ते खिचडीचं आपलं खिचडा होते, चिकट होते. मग जर शेंगदाण्याचं कूट जाडसर असलं ना चिकटपणा येत नाही काय नाही. आणि मी बटाटे बी कुकरला लावून घेतले नाही किंवा असं उकडून शिजवून घेतलं नाही काय नाही, असेच कच्चे बटाटे मी चिलून घेऊन का वरचं साल काढून घेऊन मग बारीक काप करून ह्याच्यावर वाफवून घेऊन असं हे केलं मस्त असं.
आणि कसं मी रक्षाबंधनला गेलेले तिकडंच होते, काल आले रक्षाबंधन जे झालेले ते काल आले. मग आता कसं लई दिवस झाला होता तनिष्का पण राहत नव्हती काय नाही, चिडचिड करत होती, किटकिट करत होती.
हे खिचडी अगदी एक नंबर लागते खायला. मग चाऊच्या पप्पांसाठी मी खिचडी केली होती.
म्हणलं म्हणलं तनिष्काला काहीतरी हे करून म्हणलं सांगून समजावून बोलून हे करावं म्हणून मग तसंच चार आठ दिवस ठेवून घेतले.
मग आता चाऊच्या पप्पासाठी खिचडी केली होती. मग आता सगळ्याचा आमचा उपास आहे, आता काय करणार म्हणून मग तनिष्काला पण तेच खायला दिले, चाऊला पण कसं सकाळ पोहे करून दिले ते.
चार आठ दिवस राहिलं. मग कसं आता लहान लेकरं जास्त दिवस राहत नाही काही नाही. म्हणलं चला आपण
चाऊ काय उपास केले नाही काय नाही, आता चाऊ शाळेत जाते, लहान आहे ना, मग त्याच्यामुळं तिला पण शा हे करून दिलं होतं.
जास्ती दिवस राहणे बरं नसतंय काय नाही. म्हणून मी काय केले मग घेऊन आले तनिष्काला घेऊन.
मग आता ती पण शाळेत नेईल, आता तिला पण भूक लागते, खायला लागते, म्हणून आता चला सगळ्यासोबत होते म्हणून मग मग आता आता मी हे शाबू केलं आहे.
काल आणून माझा मुलगा इथं सोडून गेला मुलीजवळ. मग.
मग शाबू आता चा चाऊचे पप्पा पण खातेल, मग चाऊ पण खाईल, तनिष्का पण खायला, अशा पद्धतीनं हे केलं. हे बघा बघू शकता. मग आता हे गोकुळ अष्टमीचं सामान आणलं साहित्य, तर हे बघा तनिष्का काय बसत नाही काय नाही, तनिष्का खडखड करते, आगाव करते, मस्ती करते, मधी मधी येते तनिष्का. तनिष्का काय ऐकत नाही काय नाही, आणि मला ब हे करू देत नाही, ते घेऊ का हे घेऊ, तसं करू का असं करू, तनिष्का करते. मग तनिष्का करण्यामुळं ते मला झाकून ठेवायचं होते, काय काय काढू. हे बघा छान असं आणि कसं तनिष्का मधी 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 करते बघू शकता तुम्ही. तनिष्काला काय केलेलं काय नाही, तिला काय करू काय नाही असं मग येते, जे घ्यायचं वस्तू घ्या, फाडाफाडी फाडाफाडी करते. ठेवलेलं केलेलं तिला काय कळत नाही काय नाही, कोणचं घ्यायचं कोणचं नाही म्हणलेलं.
हे बघा आमची चाऊ तिच्या भावाचं फोटो पण पुढं ठेवून गेली, केस काढल्या त्याचं चांगलं असं आणि असं काढले असं काढले हे करू करून सांगू आहे.
आमची चाऊ बघा तिच्या भावाचं फोटो काढल्या, केचं चित्र काढल्या. बघू शकताय तुम्ही. आजचा व्हिडिओ इथं संपते.
बघू शकता तुम्ही. चला तर मग.
चला.